ए गोलू, तिथेच राहा. गोलू, बघू दिसतं गोलू? गोलू, तिथेच राहा, मी इथंच थांबणार आहे, इथंच थांबणार आहे, मी इथंच थांबणार आहे. गोलू, मी इथंच थांबणार आहे. <clears throat> इथंच बस तू, मी इथंच बसणार आहे, इथंच बसणार आहे मी, तिकडे जाणार नाही, इथंच बसणार आहे मी. बघतो, बघ बघ, इथं इथं बस बस, मी इथंच बसतो. बस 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 बस, इथंच बसणार आहे. बघ, इथे वरती आहे परत. अरे वा बाई वा. बघतो, मी इथंच थांबणार होतो रे बाबा. ये वरती ये परत, वर ये, वर ये. मांडीवर मांडीवर कशाला येतो सांग? मी काय करू तुला मांडीवरती घेऊन? काय करू, काय करू इथं घेऊन तुला? हम्म? काय करू? वरती ये ना, इथे ये ना, इथे येशील तिकडून ये ना. हम्म? चोलू, अच्छा चोलू. आता सांग ना मग, चोलतो ना मी. एक बंगडी लाल कोंबडी आई कलावी दिली मला मोठे घरा, मोठे घरचे कोकलवाशी आई कला ग दिली मला मोठे घरा. चोलू चोलू चोलतो चोलतो. काही चलो लाईक करो गाइस, लाईक करो, लाईक करो, मेरे बिल्ली के लिए लाईक करो. काली बिंदी काली कुर्ती घालून आली ती, हम्म, बोलते नदीच्या काठीशी. काय बोलतोय? गाइस लाईक करो, गाइस लाईक डन करो, गाइस लाईक करो. वाव, असं बस ना जरा शांत बसलं तर काय होईल? मी चोलतो ना तुला, चोलायचं असेल तर मी चोलेन, तसं काय नाही. हे बघ, मी चोलू शकतो तुला. हे बघ, मी चोलतो ना, चोलतो, हात नाही लावायचा, मी चोलतो तुला. थांब थांब, असं चोलतो तुला, असं असं जरा प्रेमाने चोलतो ना, प्रेमाने चोलतो मी तुला. बस का बाबू, बस बस, इथं बस बस, चल बस खाली. हा असं बस बस. हा, मग खेळायचंय तुला, खेळायचंय.
चावायचं नाही. थांब ना, मी करतो तुझा लाड करतो मी. घे ना, लाड करू तुझे, लाड करू, लाड करू, लाड करू बाबू, लाड करू बोलू, लाड करू तुझे. कलप्पा भाऊ आलेत का? कलप्पा भाऊ स्वागत आहे लाईव्हवरती, लाईव्हवरती स्वागत आहे. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद भाऊ, धन्यवाद, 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 धन्यवाद. कलप्पा भाऊ झालं का जेवण वगैरे झालं का तुम्ही? तुमचं जेवण वगैरे झालं का? बाबू शांत बस. चल खेळ खेळ इथं खेळ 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 खेळ. अजून नाही. अच्छा अजून नाही झालं तुमचं. आशुताई आलेत, आशुताई आलेत. थांब ना गोलू, तू खाली कशाला पाडतो? हा गोलू खाली कशाला पाडतो? हे बघ, या आशुताई आलेत ना, या आशुताई आलेत ना, या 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 ना त्यांच्या घरावरती ना हेलिकॉप्टरच्या हेलिकॉप्टरचे पंख लावणार आहेत. त्या हेलिकॉप्टरच्या पात्या असतात ना, त्यावाल्या त्यांच्या घरावर लावणार आहेत. मग त्या बोलते आपण आपल्या घरावरती लावल्या ना, ते त्यांच्या मालकांना बोलतायत आपल्या घरावरती प हेलिकॉप्टरच्या पात्या लावल्या ना तर बाजूले जलतील आपल्यावरती. राकेश भाऊ आले. राकेश भाऊंचं मला काहीतरी व्हॉट्सअपला मॅसेज आलेलं, तुमचं काहीतरी व्हॉट्सअपला मॅसेज आलेलं, मी लक्ष दिलं नाही. गोलू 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 बघू कोण कोण आलंय, नाहीतर बोलतील आमच्याकडे लक्ष देत नाही, माऊकडे लक्ष देतो. कलप्पा भाऊ, कलप्पा भाऊ स्वागत आहे लाईव्हवरती, स्वागत आहे. अश्विनी ताई लाईव्हवरती स्वागत आहे. अश्विनी ताई काय बोलतात बघूया. नमस्कार दादा, श्री स्वामी समर्थ. लाईक डन केल्याबद्दल ताई धन्यवाद. लाईव्हवरील सर्व सदस्यांना नमस्कार करते अश्विनी ताई. राकेश दादा काय बोलतात, मी असतो तुम्ही पण असायला पाहिजे. ओमी भाऊ नमस्कार. राकेश दादा नमस्कार, नमस्कार. कलप्पा भाऊंना राकेश दादा नमस्कार करतायत. अश्विनी ताई कलप्पा दादा राकेश दादांना नमस्कार करतायत. आणि सुनील दादा पण आलेत बघा. सुनील दादा काय बोलतात, आवाज येत नाही. आवाज येत नाही? आवाज येत असेल हो, कारण का कलप्पा दादांनी मला पहिले रिप्लाय दिला होता. मी त्यांना विचारलेलं जेवण झालं का, ते बोलले अजून नाही. आवाज येत असेल तुम्हाला. नमस्कार ओमी दादा करताय. सुनील भाऊ, सुनील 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 दादा, सुनील दादा नमस्कार, नमस्कार. कोकणी सुनील ब्लॉग. राकेश दादा बोलता आवाज येत नाही हो, आवाज येत असेल. दादा बोलतात तीन हजार तोफाची सलामी देऊन आलो. अच्छा, तीन हजार तीन हजार तीन हजार तोफाची सलामी दे दिल्याबद्दल धन्यवाद. कलप्पा दादा काय बोलतात, राकेश दादा नमस्कार. अश्विन ताई काय, कलप्पा दादा अश्विन ताईंना नमस्कार करतायत. ये रे बाबा जवळ ये.
अश्विनी ताई बोलतात, दादा अजून हेलिकॉप्टर आठवत आहे का? मग हेलिकॉप्टर मला आठवत आहे, कारण का तुम्ही ती शूट केली ना, एवढी छान शूट केली आहे ना, मला तर वाटतं वन टेकमध्ये ती घेतलेली आहे तुम्ही. जे तोंडात येत आहे. माझं लाईव्ह मला स्लो दिसतोय हो, गुत्तोय असा, अडक अडकल्यासारखं वाटतं माझं लाईव्ह. अश्विनी ताई तुम्ही ते मला वाटतं ते माझं काय होतं माहिती आहे का तुम्हाला, कसं दिसतं मला माहीत नाही, पण मी जेव्हा बोलतोय ना माझी स्क्रीन आहे ना स्टॉप होते, स्टॉप होते मध्ये मध्ये. अश्विनी ताई मला ते आठवतं, अजून आठवतं ते ना. तुमचं ते वाला पण व्हिडिओ आठवतं एक, तुम्ही ते मिस्टरांच्या भावाचं दाखवलं, बहिणीचं दाखवलेलं ते पण आठवतं मला. हेलिकॉप्टरचं पण चांगलंच आठवतं. बाजूवाले जलतील, जलतात मेले, बाजूवाले जलतात. आपल्या घरावरती आपण छान काही लावलं तर बाजूवाले जलतात. ते मस्त तुम्ही छान बनवले ते ना. वरतून ते प्लेन जातो, प्लेनला बनवले हे हेलिकॉप्टर. दादा अजून हेलिकॉप्टरचं आठवतं का? मग आठवलं म्हणजे ती कॉमेडी छान होते हो तुमची. हो दा, हो आवाज येत आहे. अच्छा राकेश दादा सांगितल्याबद्दल धन्यवाद. आवाज येत आहे बोलतायत तुम्ही. राकेश दादा काय बोलतात, ओमी भाऊ माझा नेट कमी आहे समजून घ्या मला, मी कमेंट नाही केलं तर. हो तुमचं असंच नेटचंच मॅसेज होतं काहीतरी. राकेश दादा तुमचं मला मॅसेज आलेलं आहे, तुमचं मला मॅसेज आलेला आहे, ते मी बघितलंय तुमचं. आर के भाऊ हो तुमच्याकडे भरपूर पतंग उडवतात, मला भरपूर आवडतं पतंग उडवायला. आर के भाऊ जेवण झालं का बोलतायत मला. आर के भाऊ नमस्कार सर्वप्रथम प्रथम तर आर के भाऊ जेवण माझं झालं नाही, तुमचं झालं का सांगा. आणि आर के भाऊ खरं तुमच्याकडे भरपूर पतंग उडतात हो, मी भरपूर पतंग उडवायचो. मला भरपूर, मी पूर्ण उन्हामध्ये ना, उन्हामध्ये कोणता टाईम असून दे, उन्हामध्ये ना मी भरपूर पतंग उडवायचो इथे आमच्या इथं बाजूला. <clears throat> इथं जास्त चालं नव्हत्या, चाली वगैरे नव्हत्या, लहान होतं तेव्हा. या रूम वगैरे काही नव्हतं, इथं माझं जुना घर होतं. मी भरपूर पतंग उडवायचो, भरपूर भरपूर ना. ते मांजा आणायला, पतंग आणायला मार्केटला ना दुपारच्या टायमाला चालत जायचो वेड्यासारखं. आमच्या पायात चपला असेल का माहीत नाही, असं जायचो आम्ही. नाजूक पण आपल्याला पतंग उडवायचा वेळ आहे, पण आता इकडे सध्या बंद झाले पतंगी वगैरे काही उडवत नाही. राकेश दादाला विचारा जलणारे कमी नाहीत. मग जलणारे कुत्रे जास्त असतात. राकेश दादा बोलतोय ना माझं नाव मेत्रे आणि जलणारे कुत्र्यांच्या, राकेश दादा बोलतायत ना <clears throat> माझं नाव आहे मेत्रे, सोडू का तुमच्या मागे कुत्रे. अश्विनी ताई भरपूर असतात जलणारे हो, भरपूर असतात ते आहे. कारण का मी तर Youtube वर आता आलोय, मी तर Youtube वर आता आलोय, अजून वर्ष झाले नाही. तुम्हाला तर वर्ष होऊन गेले, माझे अजून मला अजून वर्ष झालेलं नाही. Youtube बद्दल जास्त आपल्याला माहिती नाही, लाईव्ह पण मी आता करायला लागलोय, पण काही काही आपल्या गोष्टी समजतात. संकेत दादा नमस्कार करतायत, आर के भाऊ संकेत भाऊ नमस्कार करतायत, राकेश दादा संकेत भाऊनी भरपूर भरपूर काहीतरी पाठवलेत. कुठे गेला रे? धन्यवाद संकेत भाऊ. आर के दादा नमस्कार करतायत, संकेत दादा राकेश दादांना नमस्कार करतायत, अश्विनी ताईंना नमस्कार करतायत, संकेत दादा अश्विनी ताईंना नमस्कार करतात. अश्विनी ताई हसतायत, अश्विनी ताईंना हसतायत ते. अश्विनी ताई बोलल्या की जलणारे भरपूर असतात, राकेश दादांना विचारा म्हणून हसतायत. संकेत दादांना नमस्कार करतायत अश्विनी ताई. लाईक डन केले आर के भाऊ, लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
ओमी भोईरवर आज मी व्हिडिओ टाकले, सर्वांनी जाऊन बघा. ओमी भोईरवर आज व्हिडिओ टाकले, सर्वांनी जाऊन बघा. संकेत दादा फोन कोण फोन कोण फोन कोण पार्क पार्क कोण काय बोलतात, पार्क कोण पार्क कोण पापकोन पार्क कोण काय बोलतात ते. राकेश दादा काय बोलतात? ओमी भाऊ माझा नेट पॅक मारा ना, एक दोन तीन हजार रुपयाचा बोलतायत, हजारचा. तुमच्या लाईव्ह मला बघायचे आहे. मारू मारू का? एका फटक्यात मारतो. मारू का? खरं मारू का? बघा मी लाईव्ह थांबवीन, लगेच मारेन मी. कोणता सिम आहे? माझी लाईव्ह फक्त बघायची आहे ना, हजारचा नाही. माझी लाईव्ह फक्त बघायची ना. बघा तुमचा रिचार्ज येईल बघा, आता तुमचा रिचार्ज येईल बघा का. माझी साक्षी तिथे बसली आहे ना. साक्षी नाही, साक्षी नाही. तुम्हाला माझी लाईव्ह पुरती मी नेट मारू का बोला? हे बघ, हे बघा, हे बघा, हे बघा, मारतो हे बघा.